सोलापूर महानगरपालिकेला येत्या वर्षभरात ड गटातून ब गटात नेण्यासाठी विधानसभेसमोर आमरण उपोषण करणार असल्याचे प्रभाग क्रमांक 13 मधील माकपचे उमेदवार श्रीनिवास कुरमय्या मैत्रे यांनी सांगितले. प्रभाग क्रमांक 13च्या प्रचारार्थ महाविकास आघाडीच्या वतीने बापूजी नगर येथे प्रचार सभेचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी श्रीनिवास मैत्रे बोलत होते. यावेळी बोलताना श्रीनिवास मैत्रे पुढे म्हणाले की जनतेच्या सेवेसाठी आपण नोकरी सोडून कायमस्वरूपी जनसेवा हेच व्रत ठेवण्याचे ध्येय आपले आहे, तरी सर्वांनी बहुमताने आम्हाला विजयी करावे, असे आवाहन श्रीनिवास मैत्रे यांनी यावेळी दिली.
यंत्रमाग कामगाराला म्हणजेच कॉम्रेड माशाप्पा विटेना या ठिकाणी कॉम्रेड अडम मास्तरांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी त्यांनी उमेदवारी दिली आणि आपण सर्वांनी त्यांना साथ देऊन जवळजवळ एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीन वेळा महानगरपालिकेमध्ये पाठवण्यास तुम्ही सर्वांनी पराक्रम केलं. कॉम्रेड माशप्पा विटेनंतर या भाग एकदा महिलासाठी राखीव झाला. त्यावेळेस आपण कॉम्रेड नरसई आडम मास्तर साहेबांच्या आदेशावरती आपण सर्वांनी मिळून या भागात कॉम्रेड नसीमाताई शेख यांना आपण भरघोस मतांनी निवडून दिलं. एकदा नव्हे, दुसऱ्यांदा सुद्धा या ठिकाणी पॅनल सिस्टीम आलं. त्यावेळेस व्यंकटेशजी कोंगारी, माशप्पाजी विटे व तसेच आमच्या नसीमाताई शेख यांना या भागातून आपण निवडून दिलं. त्यानंतर 2017 मध्ये याच्या मागची निवडणूक या भागात प्रभाग 13 मध्ये आपण कॉम्रेड कामिनीताई आडम यांना भरघोस मतांनी निवडून दिलात. अशाच पद्धतीनं आम्ही आशा करतो, तुम्ही ज्या पद्धतीनं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि महाविकास आघाडीच्या मागे खंबीरपणे तुम्ही उभा राहिलात आणि याही वेळेस तुम्ही भरघोस मतांनी निवडून द्याल अशी आशा करतो.
सोलापुरात भाजपने स्मार्ट सिटी फक्त 3%च राबवली असून फक्त कॉन्ट्रॅक्टरचे खिसे भरण्यासाठी ही योजना राबविण्यात आली आहे. वास्तविक ही योजना अयशस्वी ठरली आहे, असे प्रतिपादन खासदार प्रणिती शिंदे यांनी केले.
केला. त्यांच्याच लोकांनी टेंडर उचलले, त्यांच्याच आमदार मंत्र्यांनी गुजरातच्या कॉन्ट्रॅक्टरला कामं दिली, त्यांनीच सगळे पैसे त्यांच्या खिशात ठेवले, पण सोलापूरच्या जनतेला काही मिळालं नाही. स्मार्ट सिटीच्या नावाखाली तुम्हाला खूप खोटं सांगितलं. स्मार्ट सिटी फक्त सोलापूरच्या 3% भागात आहे. बापूजी नगरला स्मार्ट सिटी आली नाहीये, आजूबाजूला पात्रूड चौकात आली नाहीये स्मार्ट सिटी, फक्त तिथेच आहे. अहो, स्मार्ट सिटी जर असती तर आपल्याला 2 दिवसाआड पाणी मिळालं असतं. स्मार्ट सिटी असती तर आपली रस्त्याची कामं झाली असती, पण नाही.
भाजपला जनतेच्या सेवेशी काही घेणं देणं नाहीये. ते फक्त तुमच्या नावावर, तुमच्या जीवावर सत्तेत येतात पैसे कमवण्यासाठी. भाजपचा खरा चेहरा तोच आहे, कारण का मागच्या आठवड्यात त्यांनी एका 32 वर्षाच्या मुलाचा खून केला. पहिले भाजपला सत्ता पाहिजे होती, मग रक्त पाहिजे, मग पैसे पाहिजे होते आणि आता ते रक्तावर येऊन थांबले. हा भाजपचा खरा चेहरा आहे. ते सत्तेत येतात फक्त पैसे कमवण्यासाठी. 10 वर्षाआधी मोदीजी आले तेव्हा म्हणाले महागाई कमी करू. कुठे कसली हो? 300 रुपयाचं सिलेंडर 900 रुपये झालं, डाळ महाग झाली, मटन चिकन महाग झालं, कुरा महाग झाला, बुवा महाग झाला, भाज्या महाग झाल्या आणि आता तर कहर, आता तर डोक्यावर पाणी गेलंय. सोनं बघा किती महाग झालंय, 1.5 लाख सोनं. महागाई कुठे कमी झाली? आणि म्हणतात लाडकी बहीण, लाडकी बहीण. आता आमच्या ऑफिसच्या बाहेर रोज ती कर्कश रिक्षा फिरते, लाडकी बहीण, लाडकी बहीण. मान्य करते मी लाडकी बहीण, पण तुम्हाला माहिती आहे का लाडकी बहिणीचे पैसे कुठून आले? संजय गांधी निराधार योजनाचे बंद करून लाडक्या बहिणीकडे वळवण्याचं पाप या भाजपने केलं. संजय गांधी काँग्रेस पक्षाची आणि इंडिया अलायन्सची सर्वात चांगली योजना होती, पण ती बंद केली मुद्दामून, कारण का त्यांना इलेक्शनसाठी लाडक्या बहिणीची योजना राबवायची होती. मान्य करते, चांगली योजना आहे, चांगली योजना आहे, पण राबवायची होती तर 10 वर्ष आधी का नाही राबवली? आता इलेक्शन मध्येच का राबवली? आणि इलेक्शन झाल्यानंतर बंद करणार? ह्याच्यापेक्षा मोठ्या अपमान माझ्या लाडक्या बहिणीचा काय असू शकतो की तुम्ही एका महिलेचं मत विकत घ्यायचा प्रयत्न करता, त्या मताबरोबर तिची आबरू पण विकत घ्यायचा प्रयत्न करण्याचा पाप हे भाजप सरकार करत आहे. त्या 2-3 हजार रुपयांनी महिलेची गेलेली आबरू परत येणार नाहीये. मास्तर साहेब म्हणत होते शॉक लागून पाणी येत नाही म्हणून मोटारी लावल्या, मोटारीला शॉक लागून 5-5 वर्षाचे चिमुकल्यांचे जीव गेले. ते 2-3 हजार रुपयांनी त्या 5 वर्षाच्या चिमुकल्याचा जीव परत येणार आहे का? त्या 32 वर्षाच्या मुलाची जी विधवा बायको आहे तिचं कुंकू परत येणार आहे का? मला सांगा. मग काय करता भाजप? काय केलंय? गरीब गरीब होत चाललाय आणि फक्त भाजपची लोक पैसे त्यांचे खिशे गरम होत चालले. ही वेळ आहे आणि म्हणून हे मत खूप महत्वाचं आहे. या मताला वाया जाऊ देऊ नका. मी हात जोडून विनंती करते, ही लढाई जी आम्ही लढतोय, आज आडम मास्तर साहेब एवढे वयस्कर झालेत तरी ही लढाई लढतायत, वन वन फिरतायत, प्रचार करतो आम्ही. आम्ही प्रचार फक्त सत्तेसाठी नाही करत आहोत, पण प्रचार आम्ही करतो कारण का आम्हाला तुमच्यावर जो अन्याय होतोय तो दूर करायचा आहे.
यावेळी ॲडव्होकेट एम. एच. शेख, माजी आमदार नरसय्या आडम मास्तर आदींची भाषणे झाली. यावेळी मंचावर माकपाच्या उमेदवार अनिता आडम, सुषमा सरवदे, शिवसेनेचे वल्लभ चौगुले, माजी नगरसेविका नसीमा शेख यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर रिजवान यांचे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अपेक्स यांच्यातर्फे 26 जानेवारी निमित्ताने भव्य हृदयरोग तपासणी शिबिर दिनांक 21, 22 व 23 जानेवारी रोजी सकाळी 10 ते 12 व सायंकाळी 6 ते 8 पर्यंत. मोफत शुगर व ECG तपासणी सुद्धा. संधीचा अवश्य लाभ घ्या. रुग्णांसाठी महात्मा ज्योतिबा फुले व आयुष्यमान भारत जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार उपलब्ध. 2D echo आणि TMT टेस्टवर 50 टक्क्यांची सूट. एन्जिओग्राफी फक्त 6000 रुपयांमध्ये. हृदयरोगाची सामान्य लक्षणे: छातीत दुखणे, अस्वस्थता, धाप लागणे, मळमळ, थकवा, घाम येणे, अनियमित हृदयाचे ठोके, हातपाय सुजणे, मान, पाठ, जबडा किंवा हातांमध्ये वेदना. शिबिरासाठी पूर्व नाव नोंदणी आवश्यक. आपली नाव नोंदणी लवकर करा, कारण मर्यादित नोंदणी आहे. जुने रिपोर्ट असतील तर येताना नक्की आणा. शिबिराचे स्थळ अपेक्स हॉस्पिटल, गॅलेक्सी पनाशच्या समोर, यामिनी नगर, विजापूर रोड, सोलापूर. फोन 02172600603, mobile 7385777226.